करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा शहरातील एका युवकाच्या बँक खात्यातून सात लाख रुपये ऑनलाईन स्वरूपात काढून घेऊन फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात त्या युवकाने अज्ञात इसमाविरोधात करमाळा पोलीस ठाण्यात फिर्यादही दाखल केली आहे. सदरचा प्रकार हा शहरातील भीमनगर भागात राहणाऱ्या अजय कांबळे वय सव्वीस वर्ष यांच्या बाबतीत घडला आहे. त्यांच्या Union Bank of India Karmala शाखेतील बँक खात्यामधून सात लाख रुपयाची ही रक्कम ऑनलाईन पद्धतीने परस्पर काढून घेण्यात आलेली आहे. त्यातून त्यांची मोठी फसवणूक झाली आहे. याबाबत अजय कांबळे यांनी करमाळा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार सदरचा प्रकार हा सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडल्याचे निदर्शनास आले आहे. अजय कांबळे हे सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास भीमनगर येथील त्यांच्या घरी असताना त्यांना त्यांच्या मोबाईलवर ए एक्स आधार एस यावरून एक ओ टी पी मेसेज प्राप्त झालेला होता. दरम्यान कांबळे यांनी आधार कार्डबाबत कोणत्याही प्रकारचा व्यवहार कसलाही केलेला नसल्यामुळे त्यांना त्याबाबत शंका आली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या फोनपेवरून बँक खात्यातील बॅलन्स चेक केला असता त्यांच्या बँक खात्यातून सात लाख रुपये काढले गेले असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी तात्काळ बँकेत जाऊन त्या ठिकाणी तपासणी केली असता त्यांच्या बँक खात्यामधून ऑनलाईन स्वरूपात सुरुवातीला तीन लाख रुपये, काही वेळानंतर दोन लाख रुपये आणि आणखी काही वेळानंतर दोन लाख रुपये असे एकूण सात लाख रुपये काढले गेल्याचे निदर्शनास आले. दरम्यान अजय कांबळे यांनी ही रक्कम काढलेली नसल्याने आणि कोणीतरी ऑनलाईन पद्धतीने फसवणूक करून ही रक्कम काढली गेल्याचे स्पष्ट झाल्यानंतर अजय कांबळे यांनी तात्काळ बँकेतील अधिकाऱ्यांना सांगून त्यांचे बँक खाते फ्रीज केले. तसेच त्याबाबत सायबर पोलीस विभागात तक्रार दिली आहे. अजय कांबळे हे करमाळा शहरामध्ये कृष्णा हॉस्पिटल या ठिकाणी खाजगी नोकरी करत आहेत. तसेच ते वकिलीचे शिक्षणही घेत आहेत. त्यांच्या आई या करमाळा नगरपालिका येथे कर्मचारी म्हणून नोकरी करत असून त्यातून मिळणारे उत्पन्न रक्कम तसेच अजय कांबळे यांची रक्कम ते सदरच्या बँक खात्यावर जमा करत असतात. भविष्याचे नियोजन करून त्यांनी बँक खात्यात जमा केलेली तीच रक्कम ऑनलाईन पद्धतीने फसवणूक होऊन अज्ञात चोरट्यांनी लुटली गेल्याने मोठी खळबळ उडाली आहे. करमाळा पोलिसात या प्रकरणाची नोंद झाल्यानंतर करमाळा पोलिसांकडून तपासाला सुरुवात झाली आहे.